आमच्या वाडीन रविवारी पुरा झाला. रोडपाली आदिवासी वाडीन पुरा झाला. कोणच बघायला नाही आलं गावातले लोक. इतका पाणी झालता, बारीक बारीक पोरं घेऊन आम्ही पळत होतो. पुलावर गेलो, तिकडे उभे राहिलो, रास पाणी झाला. तर ते बुद्धवाडीतली लोक आली, तिकडं आम्हाला नेली बुद्धवाडीत, बुद्ध भवनमध्ये. तिथं आम्ही राहिलो. तिथं आम्हाला जेवण देतात, चहा देतात. सगळं आमचं वाहून गेला, कपडे बिपडे सगळे, सामान भिजले, तांदूळ भिजले. पोरांना घालायला कपडे नाही. शाळेतलं सगळं भिजले, दप्तर भिजले, वह्या भिजल्यात. आता मुलं कशी शाळेत जातील? आम्हाला कोण मदत पण नाही करत. गावातले पुढारी बघायला पण नाही येत. मतदान द्यायला बरोबर येतात का, या मता द्या ना. आता कोणच फिरून बघायला नाही येत. आता आम्ही कसं काय करणार? आमची विनंती आहे, आम्हाला तुम्ही मदत करा. सरकारला विनंती आहे, आम्हाला मदत करा.
ते पण भीत लोटले, घर घर सगळा लोटले, नंदचा माझा भीत बीत लोटले. माझ्या चार पोरे आहे, मी एकटे आहे. पोरे घेऊन कुठं चिखलामध्ये राहतं? चिखल सगळा घरात गेले, सगळी भांडी बिंडी वाहवत आल्या, TV बिवून पाणी गेले. त्याच्यानं कुठं राहायचा? कोण काय नाही, लक्ष नाही दे तिथं, कोण येत नाही बघायला. राशन बिशन सगळा गेले, तांदूळ बिंदूळ भिजले. आम्ही काय करायचं इथं? नाही कोण आमचा नवरा पण नाही, कोण नाही. मी एकटे आहे, चार पोरे आहेत माझ्या. कुठं जायचं काहीच नाही, सगळा भिजले आमचं, कागदपत्र पण गेल्या. राहायचा खायचा कसा काय आम्ही? कोण लक्ष नाही इथं देत या वाडीत. दर वर्षाला अर्ज करता पण कोण काहीच नाही देत. घरादारा काय जागा बिगा कोण नाही काय देत. लक्ष द्यायला पाहिजे ना गाववाल्याही.
खिडूपाडवाला कुणी आलं नाही, रोडपालवाला कुणी आलं नाही. फक्त इलेक्शन असलं का बोलतात, याच्यावर बोट द्या, त्याच्यावर बोट द्या, तुमचं काम करणार आम्ही, रस्त्याचं काम करणार, घराचं काम करणार. काही कोणी करत नाही. खाली अशी समजतात काही आदिवासी लोक यांना काही समजत नाही, यांना शिक्षण नाही, अनपढ आहेत अशी समजतात ही लोक.
आणि आमचा सासरा आहे, त्याला काही कळत नाही काय नाही, त्याच्या पण हाताला धरून पाण्यातून काढले मिनी तिकडं बाहेर. सासऱ्याला कंबर कंबर डोके डोके पाण्यातनं काढलेला आहे सासऱ्याला आणि तो पण वारले असता पाण्यामध्ये.
गावात गेलाय, लहान मुलगी आहे 10 वर्षाची, तिला घेऊन कुठं राहायचं मी? नवरा पण नाही ना, सगळं वावत गेलाय. अंगावर कपडे नाही राहिले, कारण खायला अन्न नाही राहिलाय. खायचं काय? लक्ष तरी देता का तुम्ही? गाववाले सगळे लक्ष द्यायला पाहिजे ना गरीबावर. गरीबा करतील काय? ज्यांचे जवळ आहेत ते खातील, ज्यांच्या जवळ नाही ते काय खातील? पोरा बाला काय खातील? नाही हो, घर माझा आहे, याच्यावर राहायचं का?
रविवारी 7 तारखेला आमच्या वाडीत झाला पाऊस, जामच झाला, तर कोण बघायला सुद्धा नाही आला आम्हाला. सगळा महापुरात झाला समज धरा बघा. तर इकून पळू का इकून पळू, एवढी गर्दी झाली. लहान मुलांना घेऊन कुठं म्हणून पळू, तरी कोण बघायला नाही ना. जे टायमाला मतदान असला ना का गाड्याच्या गाड्या येतील, का ये गाडीन बस ते गाडीन बस, तरी पण नाही कोण येणार बघायला. खिडूकपाडी वाडी फुडलांची पाठीमाग आहे, तरी पण नाही कोण बघायला आला आम्हाला. लहान लहान लेकरा घेऊन इथं लपू का तिथं लपू. जे निघालो तर ते तिथं नावड्याच्या तिथं मंदिर आहे याचा गणपत्याचा, तिथं गेलो, तिथं लहान लेकरांना घेऊन बसलो. तिथं ते चहा दिला एक माणसाने, तो पिला. मग तिथून इकडं इकडून निघालो, ते याच्या रस्तानं नावड्याच्या रस्तानं आलो, तर तिथं फुडलांच्या तिथं महानगरपालिकेची माणसं आली आम्हाला घ्यायला. त्याही आम्हाला जेवणा खावणाची सोय केली, पण आमच्या गावावालं कोण नाही आलं पुढारी. काही एक काम असला त्यांचा का बरोबर येतील बघायला, इथं चला ना तिथं चला.
पोर माझी डिलिव्हरी झाली आहे, तिला कुठं जायचं घेऊन? हा पाण्या पावसात कुठं जायचा फिरायचा? नाही गोडाचे राहिला, नाही मसाला राहिला, नाही मीठ राहिला, काय द्यायचा बालतपणीला खायला? हा काहीच नाही घरात माझे, सगळं घरात पाणी शिरला, कुठं राहायचा बारीक पोर घेऊन? कपडे नाही, काय नाही, भांडी नाही, साडी नाही नेसायला, लोकांची साडी नेसून राहिले मी. पोरीला पण दिला दुसऱ्याही, काहीच नाही.
होत गेले. माझ्या झोपड्यात काहीच नाही राहिला, नाही साड्या राहिल्या, नाही काहीच नाही राहिला. चावल पण गेला, यो पण गेला, राशन कार्ड पण गेला वावत, काहीच नाही ठेवला.
आधार कार्ड पण गेला वावत, मसाला गेला. पोऱ्या माझा आला तेव्हा मला घरांची काढली. मी एकटी कशी निघू? पोऱ्याने मला खांद्यावर बसून काढली.
भीती भीती वेगळी भांडी होती, भांडी कुंडी सगळी फाटी, लाकडा सगळी वावत गेले आमचे.
आता सगळा राशन काढला, सगळा
या तिथं उभी राहा ना, माझा त्या घरात वाहत गेला, सगळा गेला.
कपडे बिपडे
आमचा घर मोडला आहे, राशन नाही घरात खायला, भांडी गेल्यान, कपडे गेल्यान, अंगावरचे हातुरणं सगळी भिजल्यान. दोन पोरं आहे, झोपायला जागा नाही, चिखल आहे घरात. कोण आमची बघत नाही बघायला, गाववाली दोन्ही इकडनं कोण नाही येत बघायला. मता असला बरोबर येतात आणि याला द्या त्याला वोट द्या. पोरं आहे शाळेत दप्तर नाही, पुस्तकं नाही, सगळी गेली वाहत.
सगळी गेले, दोन पोरं आहेत घरी पण आमची
नाही भेटत आम्हाला इथे राहायला झोपायला जागा नाही. दोन पोरी डिलिव्हरी झाल्या, त्यांना कुठं ठेवायच्या मी? राहायला जागा नाही, कोण मदत नाही करत आम्हाला, गाववाले पण बघायला पण नाही आले.
आमच्या पण बालदी नाही राहिली का काही नाही राहिली.
दोन दोन टीप घ्या. मग तेच राशनच गेलाय माझा, राशन गेलाय माझा.
राशन गेला सगळ्यांचा.
ते भरपाया पाहिजेत ना मला, कोण देणार आहे भरपाया? सगळं माझं सामान गेलाय. पोराची शाळेतली पुस्तकं भिजल्यान, बॅगी भिजल्यान, हा हातुरणं सगळे ती वाहत गेल्यान, काय राहिला ना आमच्या घरात.
घरात चिखल झाला,
चिखल सगळा भरलाय घरात, काय नाही राहिला आमच्या घरात.
आणि आमचे कोण लक्ष देत नाही. आमची मुलं मला काय करतील, काय चिखलान झोपतील का? नगरपालिका आहे, पण महानगरपालिका आहे, आम्ही राहतो, आमचे काही सुविधा नाही आमच्याला आहे. आम्हाला नाही पाणी नाही धड येत. आणि आता पुरा येतं दरवर्षी वर्ष कुठे पालाचा
नळाला पाणी नाही. हा
आता आम्ही काय करता, तर आम्ही गेलतो आंबेडकर भवनला, राहिलो 4-5 दिवस. तिथे आम्ही किती लोक देणार नगरपालिकेचे, देतात खायला पोळी भाजी, ती का खाताला पोरात आम्ही खाऊ. काय करायचा, काहीतरी लक्ष द्या. आमचं काय नगरपालिका लक्ष देत नाही.
नाही आपण जाऊ.
आमचे वावत गेल्यान, पोरांची पुस्तका बिस्तका वाहत गेल्यान सगळे दप्तरा.
मुलाबाला शाळेत जायला पण पुस्तकं नाही, दप्तर नाही, काय करायचा?
काय करायचं आम्ही इथं राहून? रांधायला भांडी तरी पाहिजेत का नको आमच्याक?
सगळे वाहत गेल्या.
सर्व ते देतील तेच खायचं आम्ही, पुरी भाजी. पोरा नेऊन कुठं झोपायचे आम्ही? ते वले याच्यात झोपू आम्ही, एक दोन दिवस झोपू आम्ही, नंतर मग कुठं झोपायचं?
घरवाला तर बरा लवकर, रोज पाऊस पडतोच, झोपणार तर कुठं आम्ही?
तारखेला जो पाऊस पडला, एक 4-5 तासच पाऊस पडला आणि 4-5 तासामध्ये इतका इथं पूर आला की प्रत्येकाच्या घरात पाणी शिरला. जवळजवळ 4-4, 5-5 फूट पाणी शिरला प्रत्येकाच्या घरात. प्रत्येकाच्या घरात पाणी शिरल्यानंतर घरातलं सामान काहीच राहिलं नाही. पूर्ण राशन पाणी, कपडे, भांडी सगळे वाहत गेले. आज 6-7 दिवस झाले तरी पण कुणाची मदत नाही अजून परत. कारण नगरपालिकेने आम्हाला आंबेडकर भवनामध्ये राहण्यासाठी जागा दिली, परंतु जेवण पण देतात ते, पण तिथे किती दिवस राहणार आम्ही? तिथं आम्ही किती दिवस राहणार? शेवटी आमच्या घरात आम्हाला येणं आहे ना. आणि हे का झालं याला कारण असं आहे की आम्ही 2023मध्ये महानगरपालिकेला अर्ज केला होता की बाबा ही कल्पना आम्हाला अगोदर होती की या वाडीमध्ये पाणी येणार आहे. आम्ही अर्ज केला नगरपालिका, बाबा जी कंपाऊंड इकडे साईडला जी नदी आहे, नदी साईडला कंपाऊंड सिडकोनी पूर्वी केलेलं आहे, त्या कंपाऊंडची उंची वाढवायची होती, पण नगरपालिकेवाल्यांनी कोण बघायला सुद्धा आलं नाही इथे.
नाही, कोणी काम केलाच नाही.
आमच्याकडं तो पुरावा आहे. दुसरी गोष्ट, जो नदीतून एक पाईपलाईन गेलेली आहे खाली तिकडं, म्हणजे MIDCचं खराब पाणी जे आहे ते पाईपातून नदीच्या पात्रातून खाली काढायचं असं सरकारचं धोरण आहे ना, ते आहे, काम चालू आहे खाली. ज्या वेळेला नदीमध्ये भराव टाकला त्यावेळेला आम्ही एक MIDCला पत्र दिलं, एक महानगरपालिकेला पत्र दिलं, एक पोलीस स्टेशनला पत्र दिलं. पण पोलीस लोकांनी मला बोलवून, काही बायका माझ्याबरोबर होत्या, आम्ही पोलिसला गेलो. गेल्यानंतर पोलिसांनी मला एकट्याला आतमध्ये बोलवलं आणि मला पोलिसांनी प्रश्न केला, तुला काय करायचा केला आहे? पोलिसांनी मला प्रश्न केला की तुला काय करायचा केला आहे, तुमच्या वाडीत थोडंच पाणी येणार आहे. प्रत्येक वेळेला वाडीमध्ये पाणी शिरल्यानंतर पोलीस लोक बघायला येतात, या वेळेला एक सुद्धा पोलीस आला नाही बघायला. का, काय कारण असेल? म्हणून सरकारला एक माझी विनंती आहे की लवकरात लवकर आमच्या समाजाला, त्या कातकरी समाजाला, इथल्या लोकांना काहीतरी व्यवस्था, लवकरात लवकर काहीतरी व्यवस्था करा. कारण आज झोपाला, अंतराला, पांघराला काहीच कपडे राहिले नाहीत.
1 किलो अन्न पण नाही कोणाच्या घरात. आज नगरपालिका देते म्हणून आम्ही खातोय. उद्या जर नगरपालिकेने दिलं नसतं आम्ही काय केलं असतं? म्हणून सरकारला एक विनंती आहे की आमची लवकरात लवकर व्यवस्था करा. भले तुमचं काय जे मिळेल ते नंतर, पण सध्या खाण्याची ते व्यवस्था करा, राशन पाण्याची ते व्यवस्था करा सध्या सुरुवातीला. नंतर काय द्याल ते द्या तुम्ही, पण आता सुरुवातीला कोणीतरी म्हणजे कोणीही कुठल्या संस्थेने कुठल्या संघटनेने आम्हाला मदत करावी अशी आम्ही हात जोडून त्यांना नम्र विनंती करतोय बस. आणि कसं माहिती का, हे 2005च्या नंतर हा पहिलाच पूर, असं वाटलं पण नव्हतं का असं एवढा मोठा पूर येईल. नशीब हे दिवसा झालं, रात्री झालं तर इथली कित्येक माणसं मेली असती, भरपूर माणसं मेली असती इथे. परंतु दिवसा झालं त्याच्यामुळं सगळ्यांना टाईम भेटला पळायला इथून. आणि आमचे व्हिडिओ सगळे ज्या वेळेला पूर इथं आला होता त्यावेळेला सगळ्यांचे व्हिडिओ काढलेले आहेत, ते व्हिडिओ पण आम्ही पाठवलेले आहेत बऱ्याच लोकांना. तर कोणाला तरी दया येऊ द्या की बाबा ह्या लोकांना मदत करा म्हणून. आज सकाळीच मी माझ्या 2 मित्रांना फोन केले. एक मित्र आहे याला लोणावळ्याला आहे, एक मित्र पुण्याला आहे. का त्यांना का फोन केला, कारण त्यांच्याकडून काहीतरी मदत झाली असती त्यासाठी मी फोन केला. तसंच सकाळी मी नावडा हायस्कूलच्या एका शिक्षकाला, म्हात्रे सर म्हणून आहे, त्यांना मी फोन केला. सर अशी अशी वाडीमध्ये परिस्थिती आहे, तर आपल्याकडून आपल्या शाळेकडून काय मदत होईल का इथल्या लोकांना? तर त्यांनी मला मगाशीच फोन केला होता, उद्या आम्ही प्रत्येकाला 2-2 किलो तांदूळ देणार आहोत, ते उद्या सकाळी घेऊन येणार आहे तिथे. परंतु इथले नेते लोक, आम्ही नेते लोक आहेत, हे कोणालाच म्हणजे आमच्यावर लक्ष देत नाही, आमच्या समाजावर. फक्त मतापुरतं यायचं, हा माझा माणूस खांद्यावर हात ठेवून जायचा आणि मत जायचं, 100 रुपये घ्यायचे आणि यायचा काहीतरी चिवडा खाऊन. हे अशी इथली परिस्थिती चालू आहे. आणि हे आता पहिल्यासारखे गरीब लोक जरी असले तरी आम्हाला समजते, आम्हाला अक्कल आहे आम्हाला.